नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओत आपण rajmachi किल्ला पाहणार आहोत. rajmachi किल्ल्याला जाण्यासाठी प्रमुख तीन वाटा आहेत. पायी लोणावळ्याहून तुंगारली मार्गे ही वाट एकंदर पंधरा किलोमीटर लांबीची आहे. या वाटेने किल्ल्यावर जाण्यास तीन ते चार तास लागतात. पायी कर्जतहून कोंदिवडी मार्गे या वाटेने गेल्यास कर्जतहून कोंदिवडे या गावात बसने किंवा गाडीने यावे लागते. कोंदिवडे येथून खरवंडी मार्गे किल्ल्यावर जाणारी पाऊलवाट उभ्या चढाची आहे. या वाटेने किल्ल्यावर पोहोचण्यास तीन तास लागतात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे निलेश आणि तुम्ही पाहताय ट्रॅव्हलर निलेश यूट्यूब चॅनल. तर सध्या आपण राजमाचीच्या जो किल्ल्याचा जो ट्रेक आहे त्या ट्रेकच्या वाटेवर आहेत आणि इथं तुम्हाला दोन बालेकिल्ले दिसत असेल. तर एक त्यातला श्रीवर्धन आहे आणि दुसरा मनरंजन आहे. तर आज ही संपूर्ण हे दोन्ही बालेकिल्ले एक्सप्लोर करण्याचा आपण आज प्रयत्न करू. तर सध्या आम्ही ट्रेकच्या वाटेवर आहोत आणि इथून जवळपास आठ ते साडेआठ किलोमीटर अंतर किल्ल्याचं राहिलेलं आहे. तर आज सुंदरपणे हा आपण किल्ला एक्सप्लोर करणार आहोत. तर चला तर मग.
आपण तिसऱ्या मार्गाने स्कूटी घेऊन जात आहोत. lonavala किंवा खंडाळा येथून कुणेगाव फणसराई मार्गे गडावर मोठी चारचाकी किंवा दुचाकी गाडीने उदेवाडी ह्या गडाच्या माचीवर असलेल्या गावात पोहोचता येते. हा मार्ग कच्च्या मातीचा असून काही ठिकाणी थोडे डांबरीकरण केलेले आहे. तसेच ओढ्यावर पूलही बांधण्यात आलेले आहे. या मार्गाने येत असाल तर चांगल्या कंडिशनमधली गाडी आणावी. रस्ता खूप ओबडधोबड आहे. या मार्गाने पुढे गेले की वाटेत एक पायवाट लागते. ती पायवाट आपल्याला सुप्रसिद्ध कातळधार धबधब्याकडे घेऊन जाते. मागच्या वेळेस मी हा धबधबा पाहिला होता. lonavala स्टेशन ते उदेवाडी गाव यातील अंतर अठरा किलोमीटर आहे. हे अंतर कापून पुढे आले की वाटेत कातळधार धबधब्याचे दृश्य पाहायला मिळते.
Udhewadi गावात पोहोचल्यावर गाडी पार्क केल्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबून नाश्ता केला. पोहे प्रति प्लेट पन्नास रुपये. आणि नाश्ता झाल्यावर राजमाचीच्या श्रीवर्धन बालेकिल्ल्याचा ट्रेक सुरू केला. सह्याद्रीच्या lonavala खंडाळापासून निघणाऱ्या डोंगररांगेमुळे निर्माण झालेला परिसर उल्हास नदीचे खोरे म्हणून ओळखला जातो. याच परिसरातून उल्हास नदी उगम पावते. कल्याण, नालासोपारा ही प्राचीन काळातील मोठी व्यापारी बंदरे होती. या बंदरांपासून बोरघाट मार्गे पुण्याकडे जाणारा मार्ग हा पुरातन व्यापारी मार्ग होता. जसा नाणेघाट तसा बोरघाट. त्यामुळे या मार्गावरूनही मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. या व्यापारी मार्गाचे नियंत्रण करण्यासाठी शिवाय जकात वसुलीसाठी कोकण आणि घाटाच्या वेशीवर असणाऱ्या किल्ल्यांचा उपयोग केला जात असे. यापैकी सर्वात प्रमुख किल्ला म्हणजे rajmachi. किल्ल्याचा भौगोलिकदृष्ट्या विचार केल्यास आपल्याला असे लक्षात येईल की राजमाचीच्या एका बाजूस पवन मावळ प्रांतातील तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर तर एका बाजूस पेठ, भीमाशंकर, ढाकचा किल्ला, गोरखगड, सिद्धगड, चंदेरी असा सर्व परिसर नजरेस पडतो. किल्ल्याला दोन बालेकिल्ले आहेत. हे दोन बालेकिल्ले म्हणजे दोन स्वतंत्र किल्लेच होय.
थोडासा रस्ता पुढे चालून आलं की भैरवनाथाचं मंदिर लागते. मंदिराबाहेर सतीशिळा, वीरगड व शिवकालीन तोफ पाहायला मिळते. मंदिराच्या आत जाऊन भैरवनाथाचं दर्शन घेतले. गोपाळ नीलकंठ दांडेकर तथा गोनी दांडेकर यांनी rajmachi किल्ल्यावर एक पुस्तक लिहिले आहे, माचीवरला बुधा. हे पुस्तक नक्की वाचावे. गोनी दांडेकर यांनी पन्नास वर्षे दुर्गभ्रमण केले. हे दुर्गप्रेम त्यांनी परोपरीने जागवले. त्यांनी स्वतः जन्मभर दुर्गभ्रमंती केलीच, पण दुर्गदर्शन व दुर्गभ्रमणगाथा या आपल्या पुस्तकांमधून त्यांनी दुर्गभ्रमंतीचे अनुभव शब्दबद्ध केले. त्यांचे पवनाकाठचा धोंडी, जैत रे जैत, रानभुली, त्या तिथे रुखातळी, वाघारू आणि माचीवरला बुधा या त्यांच्या कादंबऱ्यांमध्ये त्यांनी प्रत्ययकारी दुर्गदर्शन घडवले आहे. श्रीवर्धनचा ट्रेक करत असताना मनरंजनचा बालेकिल्ला खुणवत राहतो. वरती आल्यावर श्रीवर्धन बालेकिल्ल्याचे प्रथम द्वार लागते. श्रीवर्धनची तटबंदी आणि बुरुज आजही बऱ्याचपैकी सुस्थितीत आहे. दरवाज्याची कमान बऱ्यापैकी शाबूत आहे. दरवाजाच्याच बाजूला पहारेकरांच्या देवड्या आहेत. किल्ल्याच्या माथ्यावर जाणाऱ्या वाटेवरच एक गुहा आणि पाण्याची दोन टाकी आहेत. माथ्यावरील बुरुजावर ध्वजस्तंभ तसेच वास्तूंचे अवशेष आहेत. गडाच्या उत्तरेस व दक्षिणेस दुहेरी तटबंदीचा म्हणजेच चिलखती बुरुज आहे.
गडाच्या माथ्यावरून लोहगड, तुंग, मोरगिरी, कोरीगड, घनगड, बहिरान पठार, खंडाळा, सोनगिरी, माथेरान, ढाक हा परिसर दिसतो.
तर मित्रांनो, सध्या आपण आहोत rajmachi किल्ल्यावर आणि जेव्हा चालत तुम्ही ट्रेक करत वरती येता तेव्हा वाटेत पहिल्याच हे पाण्याचं टाका आपल्याला इथं पाहायला भेटतं आणि दूर दूरपर्यंतचा लोणावळ्याचा आणि संपूर्ण खंडाळ्याचा परिसर इथून निहाळता येतो. हा समोरचा जो बालेकिल्ला दिसतोय हा मनोरंजनचा बालेकिल्ला आहे आणि सध्या आपण श्रीवर्धनवर आहोत. आणि हे सुंदर असं इथं एक पाण्याचं टाकं आहे आणि इथं वरती आपल्याला श्रीवर्धनच्या वरच्या टॉपला जायचं आहे आता आणि आपण आता वरती जाऊया. श्रीवर्धनचा ट्रेक करायचा आपल्याला, थोडंसं काही अंतर राहिलं आहे. हा वरचा श्रीवर्धनचा वरचा बालेकिल्ला आहे मेन आणि इकडच्या साईडनी तुम्ही आलात की इकडं तुम्हाला हा मनोरंजनचा बालेकिल्ला दिसेल. तर दोन्ही हा जो मनोरंजनचा बालेकिल्ला आहे हा श्रीवर्धनवरून सोबतच तुमच्या ट्रेकवर जसं जसं तुम्ही वरती येत राहाल तसं तुम्हाला हा दिसत राहील आणि तुमची एनर्जी, ऊर्जा या सुंदर अशा ट्रेकची वाढवत राहील.
Rajmachi किल्ल्याच्या पश्चिम उतारावर बौद्ध लेण्या आहे. यालाच कोंढाणे लेणे असे म्हणतात. ही लेणी कोंढाणे या रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील गावापासून आग्नेयेस दोन किलोमीटर अंतरावर आहे. ही लेणी ख्रिस्तपूर्व दुसऱ्या शतकात म्हणजे सातवाहन काळाच्या सुरुवातीला खोदलेली आहे. अखंड दगडात कोरलेल्या वास्तुशिल्पाचा हा उत्कृष्ट नमुना आहे. या लेणी समूहात एक चैत्यगृह आणि सात विहारांचा समावेश आहे. या लेणींची निर्मिती राजमाचीवर असणाऱ्या सत्तेखाली झाली. यावरूनच असे अनुमान निघते की हा किल्ला साधारण अडीच हजार वर्षापूर्वीचा असावा. Rajmachi किल्ल्यास पूर्वी कोकणचा दरवाजा संबोधण्यात येत असे. कल्याणच्या सोळाशे सत्तावन्नच्या स्वारीनंतर त्याच वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे आणि कल्याण विभागात असलेल्या बोरघाटावरील Rajmachi, लोहगड, तुंग, तिकोना, विसापूर हे किल्ले स्वराज्यात दाखल करून घेतले. यामुळे पुण्यापासून ते ठाण्यापर्यंतचा सर्व प्रदेशावर शिवशाहीचे वर्चस्व प्रस्थापित झाले. पुढे छत्रपती संभाजी महाराज जिवंत असेपर्यंत म्हणजे सन सोळाशे एकोणनव्वदपर्यंत हे सर्व किल्ले मराठ्यांच्या ताब्यात होते. यानंतर सतराशे तेरामध्ये शाहू महाराजांनी कान्होजी आंग्रे यांना हा किल्ला दिला. सन सतराशे तीसमध्ये हा किल्ला पहिले बाजीराव पेशवे यांच्याकडे आला. सतराशे शहात्तरमध्ये सदाशिवराव भाऊचा तोत्या संपूर्ण कोकण प्रांत काबीज करत बोरघाटापर्यंत पोहोचला. त्याने rajmachi किल्ला घेतला. यानंतर या तोत्याचे वर्चस्व वाढले, मात्र पेशव्यांनी त्याच्यावर हल्ला करून rajmachi किल्ला आजूबाजूचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. पुढे अठराशे अठरामध्ये किल्ला इंग्रजांकडे आला. हा किल्ला मुंबई आणि पुण्याच्या बाहेर असल्याने तुम्हाला रात्रीचे निरभ्र आकाश पाहण्याची संधी मिळते. Rajmachi ट्रेक हा कॅम्पिंग करण्यासाठी आणि रात्रीच्या आकाशात चमकणारे तारे पाहण्यासाठी सर्वोत्तम ट्रेकपैकी एक आहे. Rajmachi ट्रेक हा काजव्यांच्या दर्शनासाठी खूप प्रसिद्ध आहे. राजमाचीच्या ट्रेकवर राहण्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे गावकऱ्यांच्या घराच्या अंगणात राहणे. गावकरी तुम्हाला त्यांच्या घराबाहेर झोपण्याची परवानगी देतात. दुसरा पर्याय म्हणजे स्वतःचा टेंट आणणे.